नमस्कार. सिरम लावताना सिरम हे दिवसा लावावं की रात्री लावावं ह्याबद्दल बऱ्याच महिलांचे खूप प्रश्न असतात. म्हणजे सिरम तर लावायचं आहे, पण दोन प्रश्न हे महिलांसमोर नेहमी असतात. एक म्हणजे कोणतं सिरम वापरायचं आहे आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की सिरम हे दिवसा लावावं की रात्री लावावं. मला नेहमी याबद्दल मेसेजेस येत असतात, म्हणून मी तुमच्यासाठी आज हा विषय घेऊन आलेली आहे. सर्वात प्रथम तर आपण हे अभ्यासूया की सिरम का लावायचं आहे. तुमच्या स्किनवर कुठल्याही प्रकारचे काही डाग असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यासाठी आपण सिरम वापरत असतो. थोडक्यात असं म्हणूया की स्किनवरील प्रॉब्लेम्सला रिपेअर करण्यासाठी आपण सिरम वापरत असतो. मग ह्यामध्ये hyaluronic serum, niacinamide serum, kojic acid serum असे वेगळे वेगळे सिरम आहे आणि प्रत्येक सिरमचे ज्या उपाय आहे, फायदे आहे हे अगदी वेगळे वेगळे आहेत. आणि मी माझ्या चॅनलवर या सगळ्या याच्या रील ऑलरेडी अपलोड केलेल्या आहे की हायरोलिक सिल सिरम कशावर वापरायचं आहे, कोजिक ॲसिडचं सिरम कशावर वापरायचं आहे. जसं की जर तुम्हाला पिगमिटेशन्स आहेत तर तुम्हाला कॉजिक ॲसिडवालं सिरम वापरायचं आहे. म्हणजे जर वांगाचे डाग आहे तर कॉजिक ॲसिडवालं. मग ओपन पोअर्ससाठीचे सिरम वेगळे आहे. याच्यावर मी ऑलरेडी एक रीलची पूर्ण एक सिरीज जी आहे तर अशा मी तुम्हाला सात ते आठ रील ऑलरेडी माझ्या पेजवर आहे, त्यासाठी तुम्ही पेजवर जाऊन नक्की बघा. आता आपण हे बघूया की सिरम लावायची पद्धत कुठली आणि वेळ कुठली आहे. सिरम हे आपल्या स्किनवरील प्रॉब्लेमला रिपेअर करते, ठीक आहे. म्हणजे काय करते सिरम हे तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला जे पण काही प्रॉब्लेम्स असतील त्या प्रॉब्लेमवर काम करतं आणि तो जो प्रॉब्लेम आहे तो दूर करते. जसं की आता उदाहरणार्थ तुमच्या चेहऱ्यावर वांगाचे डाग जर असले तर सिरम काय करते, सिरम लावल्यावर तुमचे ते डाग जे आहेत ते डाग कमी व्हायला लागतात. मग म्हणून आता सिरम हे दिवसा लावावं की रात्री लावावं, म्हणून मी अगदी छान सोप्या भाषेत सांगेल तर सिरम हे रात्री झोपताना लावायला असा हवं. जसं की तुम्हाला सिरम लावताना ही गोष्ट सर्वात जास्त महत्त्वाने लक्षात द्यायची आहे की रात्री झोपताना चेहरा हा पूर्णपणे चांगला वॉश करा, जसं तुम्ही दिवसाच्या सुरुवातीला करतात अगदी तसाच. आणि मग तुम्ही तो चेहरा साफ करून तुम्ही रात्रीच्या वेळेला झोपायच्या आधी सिरम लावा. सिरम लावण्याची पद्धत, सिरम हातावर घेऊन कधीच चेहऱ्याला लावू नये, बरेचसे घटक हातालाच राहून जातात. म्हणून सिरम जे असते तर सिरम डायरेक्ट असं गालावर टाकून मग तुम्ही सिरमला चांगल्या पद्धतीने हाताने हलक्या हलक्या हाताने फक्त मसाज करायचे. जेव्हा की अशी पूर्ण तीन चार बोटं लावण्यापेक्षा जर तुम्ही एका बोटाने फक्त मसाज केली तर त्याचे जे केमिकल आहे त्याचं डिवायडेशन तुमच्या हातांमध्ये आणि गालामध्ये होणार नाही आणि जास्त फायदा जो आहे तो तुमच्या गालाला होईल. सिरम अगदी दोन ते तीन थेंब पूर्ण चेहऱ्याला लागेल इतक्याच क्वांटिटीमध्ये घ्यायला हवं. जर तुम्हाला पोअर्स असतील, पोअर मिनिमाइजचे पण सिरम वेगळे मिळतात.
आणि मी खरंच सांगेल, पोर्स जात नाही म्हणणाऱ्यांनो पोर्स नक्की जातात. ओपन पोर्स म्हणजे चेहऱ्यावर जे रोमछिद्र असतात हे नक्की जाण्यासारखे आहे. त्याच्यासाठी पोर मिनिमाइजचे बरेच वेगळ्या वेगळ्या कंपनीचे सिरम आहे, तुम्ही ते सिरम नक्की वापरू शकतात. आणि तुम्हाला जर प्रोडक्ट नॉलेज हवं असेल, मी प्रोडक्ट विकत नाही पण तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज मी खूप चांगल्या पद्धतीने देऊ शकते, तर तुम्ही मला नक्की मेसेज करू शकताय double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर. प्लीज मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, जेणेकरून मी तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने माहिती देऊ शकते. आणि रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे, नक्की माझे फ्री ग्रुप जॉईन करा, ज्याच्यावर मी दुपारी तीन वाजता प्रोडक्ट नॉलेजचे खूप सारे वेगळे वेगळे सेशन घेत असते. यामध्ये वांगाच्या डागांवर काय उपाय करायचे आहेत, कुठल्या क्रीम लावायच्या आहेत, घरगुती पद्धती काय काय आहेत, आणि तसेच ओपन पोर्स, वेगळ्या वेगळ्या पिंपल्सवर सगळ्या याच्यावर मी फ्री सेशन घेत असते. चला आपण आता येऊया पुन्हा आपल्या सिरमच्या ह्या विषयावर. सिरम लावणं गरजेचंच आहे, आपण म्हणू शकतोय. सिरम लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडणं कमी होतंय, तुमचं वय जे आहे ते वय कमी दिसते. ग्लो ब्लास्टचे म्हणजे जे ग्लो आणणारे सिरम आहेत ते देखील छान आहे. वेगळे वेगळे सिरम आहे. नेहमी फक्त तुम्ही जी ॲड बघतायत त्या ॲडच्या सिरमच्या मागे नका लागू प्लीज. खूप जण बघतायत टी व्हीवर, चला आता हे सिरम आलेलं आहे, चला आता हे सिरम आणूया, असं बिलकुल नाही आहे. तुमच्या चेहऱ्याचा प्रॉब्लेम काय आहे त्यानुसार सिरम लावलं तर तुम्हाला जास्त चांगला फायदा पडतो. ठीक आहे, तर तुम्हाला माझं सेशन कसं वाटलंय हे मला कमेंट बॉक्समध्ये प्लीज नक्की सांगा. आणि हे सेशन आवडलं असेल तर याला नक्की लाईक करा आणि अशाच आणखी सेशनसाठी आमच्या या पेजला आणि चॅनलला नक्की फॉलो करा. आज दुपारी तीन वाजता फ्री सेशन आहे, अटेंड करायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या महिलांना घर बसल्या पैसे कमवायचे आहेत त्यांच्यासाठी मी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट कोर्स. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये, नऊशे नव्याण्णव रुपयात अगदी मराठी दैनंदिन भाषेमध्ये शेअर मार्केट शिका आणि एकवीस दिवसात स्वतःचे पैसे स्वतः कमवायला शिका. दोन टप्प्यांमध्ये सुद्धा तुम्ही फी भरू शकताय. आणि हो, ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय तेही माहिती नसेल ते सुद्धा हा क्लास नक्की करू शकताय. Thank you.